साई सकाळ भावांनो, साडेसहा वाजले, दिवस दुसरा लागलाय. भावांनो जस्ट उठलोय, हा दिवस दुसरा लागला तुम्हाला सांगितलं. आणि आपण इथून निघून कसाराघाटच्या पायथ्याशी जाणार आहे. म्हणजे कसारा घाट चढू, मग घाटन देवीला जाऊ. हे नाश्त्यात नाश्ता स्पेशल पावभाजी आहे.
अरे
आणि थंडी लई आहे, काय म्हणजे झोप मस्त भेटली आम्हाला. सकाळी सकाळी चालू जरा बाहेर, भेटतो तुम्हाला नंतर. चलो.
थंडी कडक कडक प्लास्टिक आहे ना,
पांढरीला तर गांडच फाटणार आहे.
पांढरुलीला तर पाटणार.
मोदी ब्लॉग दिख रहा है, प्लास्टिक आ रहा है तो मोदी दिख रहा है ब्लॉग.
हा
अरे पानी किधर है? पानी बाल्टी बाथरूम जाने के.
ए क्या क्या उधर ऐसा बाल्टी उधर का ही ले लो पानी वो.
ये बुझ गया. आपले सेवेकरी एकटे काम करतायत. काय होतं भांडीत आज नाश्त्याला? काय आहे? पावभाजी. पावभाजी आहे, तयारी चालू आहे. हे बाबा आहेत. चाय दूधवाली चाय भेटली आपल्याला. ए चाय माझी चाय आहे. साईराम भावांनो, बिना चप्पला पायाला टोचतात पॅन्डल, आम्ही म्हणून सेफ्टीला लावतो, थंडीमुळे लागतात. तर आम्ही आमची सेवा स्वतः करतोय. सेवेकरीने आम्हाला कापूस आणि कपडा दिलाय. आता मस्त गोलीगत वाटणार आहे. चलो. हा काय
आता काय करतो
येताय का? अरे चला ना. मी निघालो, तुम्ही येता का?
हा रोतर जावा.
तर भावांनो तुम्ही बघितलात नाश्ता होता पावभाजी. तर आता आपण कसं त्या पायथ्याशी आहे खाली, तर आपण कसा चढू, मध्ये भेटू आणि घाटन देवीला भेटू. चला.
धरली र आज धरली र, धरली र आज धरली र मी शिर्डी गावाची वाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र.
भाई कसारा घाटात आहे, सायकल चालवतोय. अरे आला डाऊन, चढत स्लो स्लो थांबतोय, काय चढवतोय थांबतोय. घाटलंय. आम्ही दोघंच फक्त पाठी राहिलोय, सर जात आहेत, मध्ये मध्ये भेटतायत. थोडा वेळ चढून वरती भेटतोय. चला
एक सारा घाटान वल्लाचे वाटण मिरवतान साई तुझी पालखी, घाटन देवी तुझे दाराशी नाचताना आई तुझी पोरा सारी. एक सारा घाटान वल्लाचे वाटान मिरवतान साई तुझी पालखी, घाटन देवी तुझे दाराशी नाचता.
तर भावांना घाटनदेवीला पोचलो आपण. आता दर्शन घेतलं, आता आपण इकडून निघायचं आपल्याला जेवणाच्या हॉल्टला. आपण निघू डायरेक्ट हॉल्टला भेटू. भावांनो दीड वाजल्या दुपारचे, जस्ट पोचलो. आता आंघोळ करतो, फ्रेश होतो, तुम्हाला भेटतो डायरेक्ट जेवताना. तर आराम करेन डायरेक्ट. चला. तर भावांनो दोन वाजले. आल्या आल्या तुम्हाला सांगितलं पोचलो करून जस्ट हॉल्टवरती. तेव्हा लगेच आंघोळीला गेलो. गरम पाणी होतं पण थंड झालं आपोआप, लय गार पाणी होतं. कपडे बिपडे चेंज केले, आंघोळ करून फ्रेश झालो. आणि आराम करू, जेवण बनतंय, जेवण बनवून डायरेक्ट झोपू, मग डायरेक्ट निघताना भेटतो.
साईराम,
सायरा हे ते बोलतात ते कोलियाने.
ओम साईराम.
ओम साई. चलो
और बीत लेके जा रहा है उन लोग.
बस बस भाजी बस झाली, बस बस भाजी बस झाली. नाही थोडा पावणे पावणे चार वाज आम्ही दोघं राऊंड मारायला आलेलो. आता चाय प्यायला जाऊ. तर विचार चालू आहे चार वाजता निघू, कारण की हा चा तीस काय सदतीस किलोमीटर आहे हॉल्ट. काळोखाने पहिला पोचू आपण, ते बरं होईल आणि आराम पण चांगला भेटेल, कारण की उद्या सकाळी सिन्नर घाट आहे ना, उद्या सकाळी सिन्नर घाट आहे, म्हणून आपण आता चाय पिऊ, मग निघू डायरेक्ट, मग निघताना भेटू. चलो सायराम. तर आता आम्ही निघतोय. सर्व झाले, रॅम जॅकेटचं सोय करतात, म्हणजे सोय म्हणजे सर्व घेतात रॅम जॅकेट वगैरे, सर्व जॅकेट वगैरे घेतात, कारण की रात्री दिसला पाहिजे ना पट्टा. आमच्या पहिल्या वर्षा पोरगा आहे हा कुणाल, मस्त, कीप it up. आमचा पुढे जातो अपे. कुछ रात बद्दल कुछ बोलना चाहता है? हॉल्ट पे क्या करने आज रात को?
आज आम्ही हॉल्ट मध्ये भजन करणार आहे. फट्टे एकदम मचाएंगे, फुल मचाएंगे आज हॉल्ट पे.
फुल मचा आएगा. अभी मिलते हैं रास्ते में आधे आधे. हाँ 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 सेव के चश्मा लगा के जा रहे हैं.
रास्ते में हाफ हाफ मिलेंगे. रात को सिर्फ
हाँ
रात को सिर्फ फुल मिलेंगे. रात को है ना कोई नहीं मिलेंगे.
चलो. भावांनो वाट वाट बघून कंटाळलो. आता फोन केला दादाच्या मित्राला, ते बोलले खायला थांबल्यात. तसं इकडे असं गाव आहे ना, तर मी बोललो इकडे थांबतो मग. आणि आता काळोख पडेल ना, तर सर्व कसं आम्ही एकत्र ग्रुप होतो ना आमच्या लाईट वगैरे, ते खाऊन येतील. तसं मी पण इकडे बघतो, चाय वगैरे पितो, भूक लागली भूक खातो, वडापाव वगैरे आहे काय ते. तर भेटतो तुम्हाला मध्ये. आता तुम्हाला मध्ये नाही भेटणार, कारण की राईट नसेल ना, ते काळोखामध्ये सायकलचा व्हिडिओ नाही काढू शकत ना, पॉसिबल आहे पण आमचे सेवेकरी आम्हाला आला असं देत नाही, अलाउड नाही ना, म्हणून डायरेक्ट हॉल्टवरती भेटतो. चला भेटले आणि निघालो. हे बघा आहे काय तर पाटी रॅम जॅकेट घातले ना, पाटी आहे ना, ते दोघं चौघं आले. आता टेन्शन नाही, आता लाईट भेटतील मला, मग जातो तुम्हाला भेटतो मध्ये. चला हे काय हे राईट हे आले, चला तुम्हाला भेटतो नंतर. आपला टेम्पो पण आपल्यासोबत आहे. चलो तर भावा, आणि आम्ही हॉल्टला पोहोचलो आहे. मोबाईलला चार्ज नाही आहे, चार्जिंग करतो, नंतर तुम्हाला दाखवतो नंतर काय काय होतं ते. हे बघा हॉल्ट, ते काही जेवण बनवतात. फक्त सहा सहा सायकली पुढे आल्यात, बाकीचे पार्टी आहेत येतील आरामशीर आरामशीर थांबत तापत. तुम्हाला नंतर भेटतो चार्जिंगला, चार्जिंग करून. बोर्ड खाली आहे तर लावून घेऊया. चलो. तर भावांनो ह्या हॉटेलला इकडे मालिश पण होते, तर सुरतला तुम्ही बघितलं असेल. आणि आम्ही इकडे बसून बसून दमले तरी बसून बसून बघा कबड्डी कबड्डी हा, कबड्डीचा आनंद घेतोय. तिकडे प्रॅक्टिस करतायत, मग दाखवतो बघा.
तर भावांना आरती झाली आहे, नऊ वाजले. आता भजन करूया, भजन करून जेवूया. आता पहिला भजन करूया. चला भजन करताना भेटतो. गाव रामनवमीचा सण आला ओ आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. केली त्यानं अन्य मला मी निघालो. दर्शनाला आला आला रामनवमीचा सण आला. पालख्या निघाला आईच्या वेला, मुंबईच्या या पालख्या निघाल्या साईना भेटाया. सवारी एक
चले घ्या रे, घ्या रे, फटाफट घेऊन घ्या. और उधर प्लेट धोने के लिए बाल्टी भर के रखे.
तर भावांनो, जॅकेट पण घातला, जेवलो जस्ट सव्वा दहा झाले. आणि आज जेवायला पनीरची भाजी होती आणि दाल भात, लोणचं आणि गोडमध्ये लस्सी होती, मँगो लस्सी. तर आपण भेटू तिसऱ्या दिवशी. चला आता, साईराम.